उत्पत्ती अध्याय 1. आदी देवाने आकाश आणि पृथ्वी निर्माण केली. पृथ्वी निराकार व रिकामी होती आणि अंधार सर्वत्र पसरलेला होता. देवाचा आत्मा पाण्यावर तरंगत होता. तेव्हा देव म्हणाला, प्रकाश होवो, आणि प्रकाश झाला. देवाने प्रकाश आणि अंधार वेगळे केले. प्रकाशाला दिवस आणि अंधाराला रात्र असे नाव दिले. दुसऱ्या दिवशी देवाने आकाश निर्माण केले. तिसऱ्या दिवशी पाणी एकत्र करून कोरडी जमीन दिसू दिली. त्याने जमिनीला पृथ्वी आणि पाण्याला समुद्र असे नाव दिले. पृथ्वीवर झाडे, गवत आणि फळे देणारी वृक्ष निर्माण केली. चौथ्या दिवशी देवाने सूर्य, चंद्र आणि तारे निर्माण केले, जे दिवस रात्रीवर राज्य करतील. पाचव्या दिवशी देवाने पाण्यातील मासे आणि आकाशातील पक्षी निर्माण केले. सहाव्या दिवशी जमिनीवरील सर्व प्राणी निर्माण केले. शेवटी देवाने आपल्या प्रतिमेत मानवाची निर्मिती केली, पुरुष आणि स्त्री. त्यांना पृथ्वीवर राज्य करण्याचा अधिकार दिला आणि आशीर्वाद दिला. देवाने जे काही निर्माण केले ते सर्व अत्यंत चांगले होते. सातव्या दिवशी देवाने आपले कार्य पूर्ण करून विश्रांती घेतली. ही कथा आपल्याला देवाची सामर्थ्य, योजना आणि सृष्टीवरील त्याचे प्रेम दर्शवते.
देवाने आकाश, पृथ्वी आणि सर्व सृष्टी 6 दिवसात निर्माण केली. सातव्या दिवशी देवाने आपले सर्व काम पूर्ण करून विश्रांती घेतली. त्या दिवशी देवाने आशीर्वाद दिला आणि तो पवित्र ठरवला. त्यावेळी पृथ्वीवर झाडे, वनस्पती पूर्णपणे उगवली नव्हती, कारण पाऊस पडलेला नव्हता आणि जमीन कसण्यासाठी माणूसही नव्हता. तेव्हा देवाने मातीच्या धुळीतून एक मनुष्य निर्माण केला आणि त्याच्या नाकात जीवन श्वास फुंकला. तो मनुष्य जिवंत प्राणी झाला. देवाने त्याचे नाव आदम ठेवले. देवाने पूर्वेकडे एक सुंदर बाग निर्माण केली, जिला एदेनची बाग असे म्हणतात. देवाने आदमाला त्या बागेत ठेवले. त्या बागेत पाहायला सुंदर आणि खाण्यास चांगली अशी अनेक झाडे होती. बागेच्या मध्यभागी जीवनाचे झाड आणि चांगले वाईट ओळख देणारे झाड होते. देवाने आदमाला बागेची काळजी घ्यायला सांगितली आणि सर्व झाडांची फळ खाण्याची परवानगी दिली, पण चांगले वाईट ओळख देणाऱ्या झाडाचे फळ खाऊ नकोस असे स्पष्ट सांगितले. देवाने पाहिले की आदम एकटा असणे चांगले नाही, म्हणून देवाने आदमाला खोल झोप दिली आणि त्याच्या एका बरगडीपासून एका स्त्रीची निर्मिती केली. आदमाने तिचे नाव हव्वा ठेवले. आदम आणि हव्वा एदेनच्या बागेत निरागसपणे व आनंदाने राहत होते.
उत्पत्ती अध्याय 3. देवाने आदाम आणि हव्वा यांना सुंदर अशा एदेन बागेत ठेवले होते. त्या बागेत अनेक प्रकारची फळझाडे होती. बागेच्या मध्यभागी चांगले वाईट ओळख देणारे झाड होते. देवाने स्पष्ट आज्ञा दिली होती की त्या झाडाचे फळ खाऊ नये. एक दिवस सर्प हव्वाजवळ आला आणि चलाखीने विचारले, देवाने खरंच त्या फळाला मनाई केली आहे का? हव्वाने देवाची आज्ञा सांगितली, पण सर्पाने खोटे बोलून तिला फसवले.
हव्वाला ते फळ सुंदर आणि आकर्षक वाटले. तिने ते फळ खाल्ले आणि आदामालाही दिले. फळ खाताच त्यांच्या डोळ्यांचे उघडले गेले आणि त्यांना आपल्या चुकीची जाणीव झाली. ते लाजून देवापासून लपले. देवाने त्यांना हाक मारली तेव्हा आदामाने आपली चूक कबूल केली. देवाने सर्प, हव्वा आणि आदाम यांना त्यांच्या कर्मांनुसार शिक्षा दिली. तरीसुद्धा देवाने दया दाखवली. त्याने त्यांच्यासाठी वस्त्रे बनवली आणि एदेन बागेबाहेर पाठवले. या घटनेमुळे पाप जगात आले, पण देवाने मानवासाठी तारणाची आशाही दिली. ही कथा आपल्याला आज्ञाधारकता आणि देवावर विश्वास ठेवण्याचे महत्त्व शिकवते. उत्पत्ती अध्याय 4. आदम आणि हव्वेला दोन पुत्र झाले. पहिला काईन आणि दुसरा हाबेल. काईन शेतात काम करणारा शेतकरी होता, तर हाबेल मेंढ्यांची राखण करणारा मेंढपाळ होता. एक दिवस दोघांनीही परमेश्वराला अर्पण अर्पिले. हाबेलने आपल्या कळपातील सर्वोत्तम मेंढरू अर्पिले, तर काईनने जमिनीची उत्पन्ने अर्पिली. परमेश्वराने हाबेलचे अर्पण आनंदाने स्वीकारले, पण काईनचे अर्पण त्याला पसंत पडले नाही. हे पाहून काईनच्या मनात ईर्ष्या आणि राग निर्माण झाला. परमेश्वराने काईनला समजावून सांगितले, तू चांगले केलेस तर तुला मान्यता मिळेल, पण वाईट तुझ्या दारात दबा धरून बसले आहे. तू त्यावर नियंत्रण ठेवले पाहिजे. तरीही काईनने राग आवरला नाही. त्याने हाबेलला शेतात नेले आणि त्याचा वध केला. तेव्हा परमेश्वराने विचारले, तुझा भाऊ हाबेल कुठे आहे? काईन म्हणाला, मी का माझ्या भावाचा राखणदार आहे? परमेश्वर म्हणाला की हाबेलचे रक्त जमिनीवरून हाक देत आहे आणि त्याने काईनला शिक्षा दिली. काईन पृथ्वीवर भटकणारा झाला. तरीही परमेश्वराने त्याच्यावर एक चिन्ह ठेवले, जेणेकरून कुणीही त्याला मारणार नाही.
उत्पत्ती अध्याय 5. देवाने आदामाला आपल्या प्रतिमेत निर्माण केले आणि त्याला आशीर्वाद दिला. आदाम 130 वर्षांचा असताना त्याला शेथ नावाचा मुलगा झाला. त्यानंतर त्याने अनेक मुलगे मुलींना जन्म दिला. अशा रीतीने पिढ्यानुपिढ्या देवाची सृष्टी वाढत गेली. शेथापासून एनोश, एनोशापासून कैनान, कैनानापासून महलालेल आणि महलालेलपासून यारद जन्मला. यारद 162 वर्षांचा असताना त्याला हनोख नावाचा मुलगा झाला. हनोख हा देवाबरोबर चालणारा धर्मी मनुष्य होता. तो 365 वर्षे जगला. तो देवाबरोबर चालत राहिला आणि एके दिवशी देवाने त्याला आपल्या जवळ घेतले, त्यामुळे त्याने मृत्यू अनुभवला नाही. हनोकानंतर त्याचा मुलगा मतुशेलह जन्मला. मतुशेलह 969 वर्षांचा जगला. बायबलातील सर्वात दीर्घायुषी मनुष्य म्हणून त्याचा उल्लेख आहे. त्याच्यानंतर लामेख आणि नंतर लामेखपासून नोआ जन्मला. नोआच्या जन्मावेळी लामेख म्हणाला, हा मुलगा आमच्या श्रमात आणि कष्टात दिलासा देईल. हा अध्याय आपल्याला शिकवतो की देवाची वचने पिढ्यानुपिढ्या पूर्ण होत आली आहेत. आपणही देवाबरोबर चाललो तर त्याची कृपा आणि आशीर्वाद आपल्या घराण्यावरही राहील.